Hi friends, M K All न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे M K All News. तर मित्रांनो, Z P Bharti म्हणजे जिल्हा परिषद मेगा भरती निघालेली आहे. काल पण एक व्हिडिओ बनवलो होतो, त्या व्हिडिओमध्ये कुठल्या जिल्ह्याला किती जागा आहेत ते पण सांगितलं होतं. त्याचा लिंक मी एकदम एंडला देणार आहे, ते पण व्हिडिओ नक्की बघा. तर या व्हिडिओमध्ये शैक्षणिक पात्रता आणि वयाची अट आणि जाहिरात, कुठल्या जिल्ह्याची जाहिरात कशी बघायचं ते पण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे मित्रांनो. स्टार्टपासून एंडपर्यंत बघा, नक्कीच पूर्ण लक्षात येईल मित्रांनो. तर काल मी तुम्हाला सांगितलं की पदांचे नाव, ओके, तर कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता, ओके, तर औष औषध निर्माता, या प्रकारे पूर्ण पदांचे नाव, पूर्ण टोटल पदांचे नाव. आता मी याचं शैक्षणिक पात्रता कसं सांगणार आहे, एक्झाम्पल तुम्हाला मी सांगतो. तर इकडे सहा नंबर बघा, आरोग्य, नाही तर चार नंबर पकडा, औषध निर्माता. तर औषध निर्माता म्हणजे काय आलं, पद क्रमांक चार आहे, ओके. तर इकडे पद क्रमांक एक आहे कनिष्ठ अभियंता. तर पद क्रमांक एक शैक्षणिक पात्रता काय, अशा प्रकारे मी पूर्ण शैक्षणिक पात्रता सांगणार आहे. तुम्ही हे चार्ट स्क्रीनशॉट काढून बघा आणि बाकीचं मी शैक्षणिक पात्रता तुम्हाला सांगत असतो. तर पद क्रमांक एकसाठी बघू शकता तुम्ही मित्रांनो, ओके, अभियांत्रिकी पदवी किंवा डिप्लोमा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण शैक्षणिक पात्रता सांगणार आहे. टोटल सतरा पद क्रमांकात सतराचे पूर्ण डिटेल सांगणार आहे, ओके. आणि कंपल्सरी मित्रांनो, प्रत्येक पदसाठी M S C I T compulsory आहे. पद क्रमांक दोनसाठी पण पदवी पाहिजे आणि डिप्लोमा आणि M S C I T compulsory पाहिजे किंवा सी सी सी, ओके. पद क्रमांक तीनसाठी साठ गुणांसह बारावी उत्तीर्ण आणि डिप्लोमा किंवा बी डब्ल्यू एस किंवा कृषी डिप्लोमा आणि M S C I T आणि C C C, M S C I T किंवा ऑर ऑप्शन दिलेलं आहे C C C, okay. M S C I T तर कंपल्सरी आहे. पद क्रमांक चारसाठी बी फार्मा किंवा डी फार्मा आणि M S C I T आणि M S C I T किंवा सी सी सी. तर पद क्रमांक पाचसाठी बी एस सी, यात केमिस्ट्री म्हणतो आपण, बायोलॉजी म्हणतो, ते पण ऑर ऑप्शन आहे त्याला. आणि हे सांगत आहे मित्रांनो, प्रत्येक पदसाठी M S C I T compulsory आहे किंवा सी सी सी, ओके. पद क्रमांक सहासाठी दहावी उत्तीर्ण आणि M S C I T. पद क्रमांक सातसाठी बघू शकता महाराष्ट्र परिचय परिषदमध्ये नोंद असायला पाहिजे, तसेच M S C I T. आणि पद क्रमांक आठसाठी कृषी पदवी किंवा समतुल ऑप्शन दिलेलं आहे किंवा आणि M S C I T. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, प्रत्येक पदसाठी M S C I T compulsory आहे. जिल्हा परिषद कुठलेही फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला M S C I T compulsory आहे आणि ऑर ऑप्शन पण आहे. पद क्रमांक नऊ, विज्ञान विज्ञान कृषी, वाणिज्य किंवा वाङ्मय शाखेतील अर्थशास्त्र किंवा गणित विषयाची पदवी पाहिजे आणि M S C I T. पद क्रमांक दहासाठी दहावी उत्तीर्ण, ओके. तर ऑर ऑप्शन तर भरपूर आहेत, तुम्ही ते पण बघून घ्या. आणि compulsory M S C I T आहे एक लक्षात ठेवा मित्रांनो. एम एस सी I टीला ऑर ऑप्शन आहे सी सी सी, ओके. तर काही विद्यार्थी M S C I T पण केलेले आहेत, काही विद्यार्थी ते पण कोर्स केलेले आहेत, त्यासाठी मी सांगत आहे ऑर ऑप्शन दिलेले आहेत.
पद क्रमांक अकरासाठी येतो पशुवैद्यक शास्त्रातील पदवी किंवा समतुल आणि M S C I T. पद क्रमांक बारासाठी बी एस सी क्यू दुसरा आहे आरोग्य कर्मचारी कोर्स आणि compulsory M S C I T. Okay, ते तुम्हाला अगोदर चार्ट दिलेला ते स्क्रीनशॉट काढून घ्या म्हणजे तुम्हाला लक्षात येते. पद क्रमांक तेरासाठी लेखाशास्त्र व लेखापरीक्षाचे विषय घेऊन वाणिज्य शाखेतील पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव कंपल्सरी पाहिजे पद क्रमांक तेरासाठी आणि एम एस साठी. पद क्रमांक चौदासाठी पदवीधर म्हणजे कुठलीही पदवीधर असेल तर चालेल कुठलीही शाखेची आणि M S C I T. Okay, तर पदवी पद क्रमांक तेरासाठी तीन वर्षाचा अनुभव पाहिजे मित्रांनो. आणि पद क्रमांक पंधरा समाजशास्त्र, गृहविज्ञान, शिक्षण, बालविकास, पोषण पदवी, याच्यात सगळे ऑर आहेत. समाजशास्त्र असेल तर पण भरू शकता, plus M S C I T पाहिजे. पद क्रमांक सोळा पदवीधर आणि तीन वर्षाचा अनुभव पाहिजे आणि M S C I T. पद क्रमांक सतरा आणि आपलं लास्ट आहे तांत्रिक शिक्षण विभागाचे यांत्रिकी विषयातील कोर्स आणि अनुभव बघा मित्रांनो, पाच वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे आणि M S C I T. Okay, तर लक्षात एक ठेवा की जिल्हा परिषदला कुठलेही म्हणजे झेडपीचं कुठलेही फॉर्म भरत असेल तर आपल्याला एम एस I T compulsory केलेलं आहे या वर्षीपासून. तर वयाची अट बघू शकतो मित्रांनो, सगळ्या पदसाठी अठरा ते अडोतीस आणि मागासवर्गीयासाठी पाच वर्षाची सूट दिलेली आहे. ओके, आता तुम्ही म्हणतो की जाहिरात आम्हाला बघायचं आहे, मी कोल्हापूरचं आहे, मी सांगलीचं आहे, मी सोलापूरचं आहे, आम्हाला जाहिरात कशी बघायला भेटेल, तर याचा पण मी सोय केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे, तिकडनं तुम्ही बघू शकता. कशा प्रकारे बघायचं मी तुम्हाला सांगतो. हा लिंक आहे, खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे लिंक. हा लिंकला केलं की डायरेक्ट तुम्ही त्या पेजवर जाणार, कशा प्रकारे जाणार मी तुम्हाला ते सांगणार आहे. आणि एक खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा लिंक दिलेला आहे मित्रांनो, फक्त क्लिक केलं की तुम्ही त्या पेजवर जाता. हा लिंक आहे बघा, लिंकला की क्लिक केल्याने हा पेजवर जातो आणि इकडं खाली थोडं रोल केल्याने इकडं बघू शकता तुम्ही महापरीक्षेचा वेबसाईट आहे. थोडं रोल करा, रोल केल्यानंतर इकडं खाली दिसतं बघा सिलेक्ट, सिलेक्ट त्याच्या खाली डाउनलोड सिलेक्टला सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता प्रत्येक जिल्ह्यांचं दिलेलं आहे. धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर. आपण एक्झाम्पलसाठी कुठला तरी एक जिल्ह्याचा डाउनलोड करून बघा, तर कोल्हापूर, इकडं खाली कोल्हापूर दिसतंय, याला क्लिक केलं डाउनलोड, फाईल डाउनलोड होत आहे मित्रांनो. बघा डाउनलोडिंग होत आहे. फाईल डाउनलोड झालं की ॲटोमॅटिक ओपन होणार, नंतर वर जाऊन तुम्ही ओपन करू पण शकता. तर कोल्हापूरचा बघा डाउनलोड केलेला आहे बघा फाईल. अशा प्रकारे तुम्ही कुठल्या जिल्ह्याच्या त्या प्रकारे तुम्ही तुमच्या कुठल्या कुठं फॉर्म भरायचा त्या हिशोबाने तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून पण बघू शकता मित्रांनो. याचा जो लिंक आहे खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तसेच मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. लाईक आणि सबस्क्राईब केल्याने मित्रांनो जे पण व्हिडिओ मी अपलोड करतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझ्या चॅनलचं नाव आहे M K All News. Thank you for watching my video. Bye.